नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी मंडळी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या संपूर्ण महिन्यावर लक्ष आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य आपण ऐकत आहात. अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते. याही मध्ये नोकरी, कार्यक्षेत्र, व्यवसाय, विवाह, वैवाहिक आयुष्य याबद्दलची बरीचशा माहितीचे व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य माहिती करून घ्या. चला तर मग आता या भागात जाणून घेऊया नोव्हेंबर महिना आपल्या मीन राशीसाठी कसा असणार आहे. साडेसातीच्या या आपल्या राशीच्या प्रतिकूल काळामध्ये आपल्याला साथ मिळणार आहे आपल्या कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातील गोचर भ्रमण करणाऱ्या गुरुग्रहाची, जो आपल्या राशीचा स्वामीग्रह सुद्धा आहे. कारण गुरुग्रह पंचम स्थानातून 5 डिसेंबरपर्यंत त्याच्या उच्च राशीमधून म्हणजे कर्क राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. शिवाय पंचम स्थान हे कुंडलीमधलं अतिशुभ स्थान समजलं जातं, भाग्याचं भाग्यस्थान. तर गुरुग्रहाची दृष्टी ही अमृत दृष्टी समजली जाते व ही शुभ दृष्टी कुंडलीच्या भाग्य म्हणजे नवव्या, लाभ म्हणजे 11व्या आणि व्यक्तिमत्व म्हणजे प्रथम स्थानावर पडणार आहे, लग्न स्थानावर. त्यामुळे भाग्याची साथ तर मिळणार आहेच, परंतु आपण करत असलेल्या कार्याचा विस्तार सुद्धा उत्तम होण्याची संधी या काळात विविध मार्गाने आपल्याला मिळताना दिसेल. आपल्या कामाच्या संदर्भात आपला नावलौकिक सुद्धा उत्तम वाढेल. आपल्या जवळपासच्या लोकांचे, मित्रपरिवारांचे सहाय्य आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळण्याचे योग सुद्धा प्रभावीपणे या महिन्यात आपल्याला अनुभवायला मिळते. आपली पूर्वपुण्य या काळात आपल्याला अनुभवता येईल. कार्यातील यशासाठी, कार्यातील अडथळे दूर होण्यासाठी, यासाठी आपली सात्विक ऊर्जा कामाला येईल, त्यालाच आपण पूर्वपुण्याई असं म्हणतो. परंतु याआधी जर कोणाचा आपण गैरफायदा घेतला असेल, कोणाचं जाणीवपूर्वक नुकसान केलेलं असेल, तर मात्र धनहानी व भाग्यहानी करण्याचं काम तूळ राशीत कुंडलीच्या 8व्या घरात मृत्यू स्थानात आलेला रवी अगदी चोख करताना दिसेल तेवढ्याच प्रभावीपणे. आरोग्याच्या जुन्या जुन्या तक्रारींनी हैराण होण्याची परिस्थिती थोडीशी निर्माण होईल पहिल्या पंधरवड्यात. यामध्ये जमा केलेलं धन सुद्धा जाण्याची शक्यता आहे, तेव्हा अवश्य आपल्या आरोग्याच्या संदर्भात काळजीने राहा. योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी याला महत्त्व द्या. सरकारी नियमांची पायमल्ली करू नका. आपल्या 7व्या स्थानाचा बुधग्रह 23 नोव्हेंबरपर्यंत भाग्यस्थानात राहणार आहे. याचा लाभ व्यापारी मंडळींना व्यापार कार्यक्षेत्र वाढवायला उत्तम होईल. कार्याच्या अनुषंगाने देश विदेशातील प्रवास घडतील. आर्थिक खर्च मात्र या महिन्यात थोडे अधिक प्रमाणामध्ये राहतील, त्यावरती मात्र अवश्य नियंत्रण ठेवावं लागेल, अवश्य ठेवा. सासूरवाडीकडून काही आर्थिक लाभाचे संकेत तूळ राशीतून गोचर भ्रमण करणारा शुक्रग्रह देत आहे. जमीन जुमला, घर, वाहन यांच्या खरेदीचे शुभयोग सुद्धा आपल्या राशीला या महिन्यात अनुभवता येतील. तेव्हा अशा काही विचारामध्ये असाल, प्लॅनिंग केलेलं असेल तर अवश्य कामाला लागू शकतात. आर्थिक फायद्यासाठी नोकरीत बदल करणार असाल तर मात्र थोडी सावधानता बाळगायची नोकरदार मंडळीने, नाहीतर नुकसान होऊ शकतं. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी, आपलं नॉलेज अपडेट आणि अपग्रेड करण्यासाठी अवश्य मेहनत घ्या. भविष्यात त्याचा लाभ अतिशय उत्तम होईल. तर स्वभावातील चिडचिडपणा, हट्टीपणा यावर मात्र अवश्य नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. या महिन्यात करा. कार्याच्या ठिकाणी किंवा महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत कुटुंबातील वडीलधारी मंडळींचा सल्ला अवश्य घ्या. त्यांच्याशी कोणत्याही प्रकारे असामंजस्य वाढेल असं मात्र वर्तन आपल्याकडून करू नका. विवाह, संतती, शिक्षण यासाठी हा महिना आपल्या राशीला अनुकूल राहणार आहे. विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या परीक्षा, उच्च शिक्षण, शिष्यवृत्ती, कॅम्पस सिलेक्शन यासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहील. आरोग्याच्या संदर्भात मात्र सांभाळावं लागणार आहे. हृदयविकार, त्वचारोग, किडनी या संदर्भातले आजार, तर डोळ्यांच्या आजाराकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका, थोडी जास्त काळजी घ्या. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूच्या अशाच पद्धतीने सूक्ष्म रीतीने सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दलची आम्ही आपल्याला माहिती पाठवतो, ती नीट समजून घ्या, वाचून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर व्हॉट्सअप आहे 9892156163. हा नंबर नेहमीच या व्हिडिओच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेला असतो. या महिन्यातल्या आपल्या राशीसाठी शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर हा महिना FMCG, IT, engineering, defence, power, electronic, electricity, banking, logistic यामध्ये फायदा दाखवतोय. अर्थात योग्य जाणकारांचा सल्ला घेऊन इन्व्हेस्टमेंट करा.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ राहील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं आहे, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी गुंतवणूक नव्याने सुरू करायची आहे, हा महिना शुभ आहे. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले अतिशय महत्त्वाचे परंतु थोडक्यात दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. मंडळी, या महिन्याची सुरुवात थोडी धावपळ आणि दगदग वाढवणारी राहणार आहे, ती म्हणजे महिन्याचे पहिले 2 दिवस 1-2 नोव्हेंबर. त्यामुळे आरोग्य आणि खर्च या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा वाढतील, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक आहे. अनावश्यक खरेदी या काळात जमलं तर टाळा. एखाद्या लांबचा प्रवास या दिवसात संभवतो तर परदेशातील कामकाजाकरता मात्र हे दिवस उत्तम राहतील. 3 ते 8 नोव्हेंबर पुढचे हे 6 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्ताने करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. आपल्या भावंडांची साथ सुद्धा आपण करत असलेल्या कार्याच्या अनुषंगाने या काळात अवश्य घेऊ शकता. कुटुंब व स्वतःसाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घ्या. कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी हे दिवस शुभ राहतील. 9-10 नोव्हेंबर हे पुढचे 2 दिवस थोडंसं घरासाठी वेळ काढा. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी ही वेळ चांगली राहील. मात्र घरासंबंधातल्या काही चिंता या काळात अचानकपणे वाढताना दिसतील. वाहन, घर, जमीन जुमला यांच्यासाठी काहीही निर्णय घ्यायचे असेल, प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं, माहिती घेणं यासाठी हे दिवस शुभ राहते. 11-12 नोव्हेंबर विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी अनुकूल असलेले हे दिवस. मुलांसाठी सुद्धा काही निर्णय घ्यायचे असतील तर ह्या काळात अवश्य घेऊ शकता त्यांच्या शिक्षण संदर्भात. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी लाभाचे दिवस. 13-14 नोव्हेंबर आरोग्याकडे आणि आपल्या विरोधकांकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. थोडे मानसिक चिंता वाढवणारे हे दिवस लागतील, अर्थात आपल्याच हलगर्जीपणामुळे निर्माण झालेले. त्यामुळे काळजी घ्या आणि आता मात्र हलगर्जीपणा या दिवसात करू नका. 15, 16, 17 नोव्हेंबर जुनी रखडलेली कामं हातात घेण्यास उत्तम. शुभ आणि लाभाचे दिवस. कोर्ट कचेरीच्या कामांना महत्त्व देऊ शकता. तसेच महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, चर्चा, निर्णय यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. व्यावसायिक आणि विवाहविषयक निर्णय या काळात घेणं जास्त फायद्याचं राहील. 18-19 नोव्हेंबर कोणतेही महत्त्वाचे निर्णय योग्य वेळेत योग्य पद्धतीने घेण्यासाठी हे दिवस थोडेसे अडचणी वाढवणारे राहतील. वादावादी, गैरसमज टाळावे लागतील आणि आरोग्यसुद्धा सांभाळावं लागेल.
20 ते 27 नोव्हेंबर हे पुढचे 8 दिवस नवीन कार्याचा शुभारंभ या काळात अवश्य करू शकता. या काळात कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. धार्मिक कार्य, धर्मस्थळांना भेट देणं, काही धार्मिक कार्य घरामध्ये, वास्तूमध्ये किंवा प्रत्यक्ष धार्मिक स्थळाला भेट देऊन करणे यासाठी उत्तम दिवस. वडीलधारी मंडळींची साथ उत्तम मिळेल. नोकरदार, गुंतवणूकदार यांच्यासाठी हे लाभाचे दिवस राहतील. तर महिन्याचे शेवटचे 3 दिवस 28, 29, 30 नोव्हेंबर कामाच्या व्यवहारावर पूर्ण लक्ष द्या. आर्थिक ताणतणाव या काळात थोडे अधिक वाढतील. चुकीच्या निर्णयामुळे निर्णय होण्याची शक्यता राहील, त्यामुळे निर्णय सावधानतेने घ्या. आर्थिक धोरण या काळात आखावं लागेल, कारण खर्च वाढताना दिसतील. व्यवहाराच्या सगळ्याच बाबतीत काटेकोर राहा, काळजी घ्या असे सांगणारे हे दिवस. तर मंडळी, ही झाली या नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आध्यात्मिक उपाय कोणता करायचा. तर या महिन्यामध्ये आपल्याला गुरुग्रहाची उपासना वाढवायची खूप सुंदर साथ या महिन्यात गुरुग्रहाची मिळणार आहे. यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ, तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. शिवाय रोज नवग्रह स्तोत्राचं पठण सुरूच ठेवा. मंडळी, ही होती मीन राशीची नोव्हेंबर महिन्यातली संपूर्ण माहिती, दैनंदिन सुद्धा आणि मासिक राशी भविष्याची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि आवडला असेल लाईक करा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक, शिवाय हे मंत्र आणि स्तोत्र कुठे आणि कसे वापरायचे याची सुद्धा माहिती यामध्ये आलेली आहे. चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये आमच्या संपर्क नंबरवर फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार, 700 ओव्यांचा अतिशय सुंदर गुरुचरित्राचा सार या ग्रंथामध्ये महाराजांनी केलेला आहे. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही या पुस्तकाचं वाचन पारायण करू शकता. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, 24 अशा महत्त्वाच्या देवदेवता आणि ग्रहांचे 108 नावांचं संकलन यामध्ये संकलन केलेलं आहे. 151 रुपये फोन पे करून हाही ग्रंथ आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या एकाग्रता स्मरणशक्ती वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तू इंद्राणी यंत्र यांची सुद्धा माहिती आपण व्हॉट्सअप करून आधी घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर त्याचीही आपण देऊ शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारं अप्रतिम असं हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करायला मदत करतं. त्यामुळे वास्तूतले कमी अधिक प्रमाणात झालेले वास्तुदोष कमी व्हायला तर मदत मिळतेच, पण वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवल्यामुळे आपल्या कार्याचा असलेला आवाका वाढायला, प्रसन्नता वाढायला खूप सुंदर मदत मिळते. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या मीन राशीला अत्यंत सुंदर आणि यशाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना घेऊन आपण थांबूया, या ठिकाणी विश्रांती घेऊया. मंडळी, सर्व 12 राशींचे व्हिडिओ आपल्या या राशी मालिकेमध्ये आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत, मेष ते मीन, ते पाहायला विसरू नका. तसेच काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेली असते. विवाह कार्य, विवाहातले यश अपयश, करिअर, शिक्षण यासाठीचे काही महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही प्रकाशित केले, त्याची लिंक खाली दिलेली आहे. आणि नरसोबाच्या वाडीला आपल्याला जर खरंच आमच्याबरोबर आनंद घ्यायचा असेल आध्यात्मिक साधनेचा आणि उपासनेचा, तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. मंडळी, पुन्हा एकदा कळावे लोभाय असावा. धन्यवाद.